भाजपच्या जिल्हा उपाध्यक्षपदी वणीचे युवा उद्योजक एडवोकेट कुणालबाबू चोरडिया तर विजयबाबू चोरडिया यांची कायम निमंत्रित सदस्यपदी नियुक्ती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाला मिळणार बळ, विरोधकांच्या अपेक्षांना शेवट. भारतीय जनता पक्षाच्या यवतमाळ जिल्हा संघटनेत महत्त्वाची भर पडली असून वणी शहरातील प्रसिद्ध युवा उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते कुणाल चोरडिया यांची भाजपच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि कुणाल चोरडिया यांचे वडील विजय चोरडिया यांची जिल्हा भाजपच्या कायम निमंत्रित सदस्यपदी मनोनीत करण्यात आले आहे. या दुहेरी नियुक्तीमुळे वणी तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपाला याचा मोठा राजकीय फायदा होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. एडवोकेट कुणाल चोरडिया हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि व्यावसायिक क्षेत्रात सक्रिय असून त्यांनी वणी तालुका आणि परिसरातील अनेक उपक्रम राबवून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. तरुणांमध्ये त्यांची विशेष लोकप्रियता असून अनेक युवक कार्यकर्ते त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहेत. जनहित न्यूजकरता महेश टिपले, वणी.